अरे हे उमेश भाऊ काय आज डायरेक्टच रोडवरच झोपत होते. तर नमस्कार मंडळी, मी Gaurav Satpute तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आजच्या बिली ब्लॉगमध्ये, सॉरी सॉरी मिनी ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी आलो होतो गावामध्ये चुना नेण्यासाठी. चुना नेऊन मग आलो होतो आपल्या गावातल्या घरी. गावातल्या घरी आपल्या श्रियांचा नवीन चप्पलचा मस्त भारीतला असा शॉप सुरू होता. मग ते शॉप पाहताच मग श्रेयांश काय आपली चप्पल घेऊन डायरेक्ट काय नवी असल्यामुळं भाऊ म्हणे नवी चप्पल आहे म्हणे, घराच्या आत पण चालती. मग काय आपल्याला जायचं होतं संध्याकाळच्याला पिंपळनेरला. तर पिंपळनेरला जाण्यासाठी मग वैभव भाऊची गाडी घेऊन त्याच्यामध्ये डिझेल टाकून आणलं. मग वैभव भाऊच्या डेअरीवर आलो. वैभव डेअरीवर उमेश भाऊ आले होते. वैभव भाऊच्या डेअरीवर मग आम्ही आलो टी पॉईंटवर. टी पॉईंटवर आमच्या अंगातले थोडेसे किडे जागृत झाल्यामुळं आम्ही रस्त्याच्या मधातच बसलो होतो. मग आमचं पाहून उमेश भाऊच्या अंगातले किडे जागृत झाले. मग त्या किड्यांना शांत करून आमचे कार्यकर्ते आल्यामुळं मग आम्ही आलो होतो पिंपळनेरला. पिंपळनेरला श्री मारुती महाराजांचे दर्शन घेतले. मारुती महाराजांचे दर्शन घेतल्यावर बायपास रूटला एक छोटीशी मीटिंग होती, तर मग तिकडं निघालो. मीटिंग झाल्याच्यानंतर आम्ही चहा घेतला. आमच्या एका कार्यकर्त्याला घ्यायचा होता होम थिएटर, तर मग होम थिएटर घेतला. होम थिएटर घेतल्यानंतर आलो आपल्या सिंदखेड राजाला. सिंदखेड राजाला बस. तर मग आजचा मिनी ब्लॉग संपला ना, बस झालं ना. चला भेटतो मी उद्या.